काल बोलवलं होतं आम्हाला अपेक्षा होती की ओबीसीवर अन्याय करणारा हजेर सरकार रद्द करेल आणि त्याबरोबरही काही का मागण्या होत्या परंतु मुख्यत्वे करून समाजावर दोन सप्तपर्यंत जो आर आहे असं आहे आणि त्यामुळे तो ज्या रद्द केला पाहिजे ही सर्वांची उपस्थिती जवळपास आमचे माझ्या बरोबर असलेले पन्नास प्रतिनिधी होते एको नहीं नहीं ता ता का का या पन्नास प्रतिनिधींनी एकमुखाने ही मागणी केली परंतु सरकारने त्या संदर्भात स्पष्ट भूमिका घेतली नाही आणि तेव्हा त्यामध्ये आम्हाला समजवण्याचा प्रयत्न झाला पण अनेक तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी होते की यामुळे काय नुकसान होणार आहे ओबीसीच आणि हे प्रचंड नुकसान होणार आहे सरसकट मराठा समाज आता ओबीसीमध्ये घुसतोय सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं होतं की आणि मराठा हा वेगळा आहे आणि कुणबी वेगळा आहे तरी पण कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीकरण करण्याचं काम जोरात सरकारच्या माध्यमातून सुरू आहे सरकारच्या जी आर मुरू आहे आणि असं जर झालं तर ओबीसी जो मूळ ओबीसी आहे हा तीनशे चौऱ्याहत्तर जातीमध्ये विभागलेला जो ओबीसी प्रवर्ग आहे याचं फार मोठं नुकसान आहे हा कुठेही दिसणार नाही हा नाही शैक्षणिक मध्ये दिसेल ना राजकीय मध्ये दिसेल ना नोकऱ्यामध्ये दिसेल हा उद्ध्वस्त झालेला दिसेल बरबाद झालेला दिसेल लहान लहान समाजातला एक माणूस सुद्धा उद्या नोकरीवर दिसणार नाही बारा बलोतेदार अठरा बलोतेदार हे जे काही बारके बारके समाज आहेत याचा काही याचा भविष्य अंधकारमय दिसतोय एका समाजाच्या साठी एका समाजाच्या दबावापोटी हे दिवरक्षा, जे निर्णय झालाय ते महाराष्ट्रातील तीनशे चौऱ्याहत्तर जातीवर अन्याय करणार आहे हे स्पष्ट आमचं मत आहे आणि त्यामुळे आम्ही मोर्चा काढायचा निर्णय घेतला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारने दहा सप दहा ऑक्टोंबर पर्यंत काही जर पॉझिटिव्ह करायचं असेल तर त्यांनी त्या मोर्चाच्या ठिकाणी ते यावे त्यांचे प्रतिनिधी यावे आणि मोर्चाला संबोधन करून ते सांगावं अशी सुद्धा आम्ही मागणी केली आहे श्वेत शेवटची मागणी आम्ही अशी केली की त्यामध्ये पात्र हा जो शब्द आहे तो पात्र शब्द सुद्धा वगळा पात्र पहिल्यांदा पात्र नव्हता नंतरच्या एक तासाभराच्या जे आर मध्ये पात्र काढलाय आणि आम्हाला सिग्नेचर घेतली हे जे काही झालंय हे दबावापोटी झालेला आहे मग एखादा समाज दबाव टाकतो मोठा समाज विस्थापित समाज आपला प्रस्थापित समाज ज्यांच्याकडे सर्व काही आहे सर्व आहे सत्ता आहे संपत्ती आहे धन आहे ऐश्वर आहे आणि ठीक आहे ना गरीब काय त्यातले असतीलही आम्ही आहेतही त्यासाठी ईडब्ल्यू ची व्यवस्था आहे काय ओबीसी म्हणूनच द्या एक सुद्धा माणूस ग्रामपंचायतीमध्ये दिसणार नाही मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये इतर ओबीसींचा विदर्भामध्ये एखादी वेळेस ठीक आहे इथल्या लवकर्या तर सर्व तेच खाऊन टाकतील एकही नोकरीवर दुसरा म्हणून दिसणार नाही आणि या सगळ्या व्यवस्था ज्या काही जे आर निर्माण होत आहेत त्यावर सरकारकडून कोण काही सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा बदलली नाही तर ओबीसी संघटना रस्त्यावर उतरून मध्ये लढण्याच्या तयारी आहे ते बघा दहा ऑक्टोबरला हा मोर्चा हा मोर्चा लोकांमध्ये खूप राग आणि श्रद्धा चीड या जे आद मध्ये आणि त्यामुळं या मोर्चाच्या नंतर सरकारकडून जर काही भूमिका सकारात्मक आली नाही तर पुढचे सगळे आम्ही मंडळी बसून सकल ओबीसी महामोर्चाचे त्यावर निर्णय घेऊ श्वेतपत्रिका काढण्यासंदर्भात काय चर्चा झाली दोन हजार पत्रिका काढण्यासंदर्भात मागणी सर्वप्रथम मीच केली होती त्यानंतर पंकजा त्याला समर्थन दिलं श्वेतपत्रिका यासाठी म्हटलं की तुम्ही जर नाही म्हणताय धक्का लागला नाही धक्का लागला नाही आणि धक्का लावून आत्मदेश घुसवत आहे आमच्यामध्ये तर आमच्या आमची भूमिका ही होती की दोन हजार पंधरा पासून किती मराठा समाजाना तुम्ही ओबीसी प्रमाणपत्र दिलं किंवा प्रमाणपत्र दिलं यावर एक श्वेतपत्रिका करा धुळ्याचं प्रकरण समोर आलाय आमच्या दहा दोन हजार च्या पूर्वी अडतीस हजार होते त्यानंतर एक लाख सतरा हजार झाले दहा परिषद एवढं प्रमाण कसं असू शकत ते माहितीच्या अधिकारामध्ये प्राप्त झालाय त्यामुळे हे, हे मोठ्या प्रमाणामध्ये आता जर सांगा अडतीस हजार पूर्वी होते अडतीस हजार कुठे दिसतील एक लाख सतरा हजार <coughs> रुपयात संपला विषय उद्योग सध्याला की कोण शिल्लक राहील म्हणजे एकाच समाजाला सर्व काही पाहिजेत पीडब्ल्यूएस मधून पाहिजेत ओबीसी मधून पाहिजेत आणि एसीबीसी मधून पाहिजेत त्यांना मधूनही फायदा पाहिजेत बा आणि महाज्योती मधूनही फायदा पाहिजेत करायचं काय बाकीच्या नाही जगायचं की नाही जगाले पाटलांना सांगून टाका तीनशे चौऱ्याहत्तर जातीच्या लोकांना समुद्रात मिळवून टाक तुझ्या ताकदीच्या भरवश्यावर मारून टाक म्हणा संपवून टाक म्हणा सगळ्यांना गळा घोटून मार बारा लोकांनी आत्महत्या केल्या ओबीसीच्या ही जी दारागिरी ती जी काही सत्ता आणि जनतेच्या मराठा समाजाच्या ताकदीच्या भरोशावर समाज मोठा म्हणून जर आम्हाला धमकावत असेल तर हा मला बंदू कागद आहे ना तलवारी घ्या छाटा बांध आमच्या म्हणजे समाधावर होईल त्याला हो आकडा किती वाटत तुम्हाला आतापर्यंत म्हणजे हा जी आर आल्यानंतर किती लोकांना मराठा समाजाच्या किती लाख हजार किती लोकांना प्रमाणपत्र मिळू शकेल हे बघा शिंदे समितीने बोगस हे करून अठ्ठावन्न लाख नोंदी त्यामध्ये अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी नाही त्यामध्ये काल माहिती दिली ब्राह्मणही कुणबी आहे जैनही कुणबी आहे सोनारे कुंडे जो शेती करतो निजामाच्या काळात तो कुंडी त्यावरून अठ्ठावन्न लाख कोणी काढल्या आणि इथे जो हा जे आर काढला गेला हा जे आर ची आला जरा मी सांगतो काय गंमत चालली आहे सरकारची म्हणजे हे सगळं सिद्ध करत असताना त्या खालच्या तीन कर्मचाऱ्यांच्याकडे जबाबदारी दिली त्यांनी सोडायचं त्याला काय करणार त्यांनी प्रमाणपत्र द्यायचं तला नाही द्यायचा ग्रामसेवकांना द्यायचा आणि यांनी अहवाल द्यायचा आणि प्रतिज्ञापत्र द्यायचा आणि हे तर नाका आहे हा सगळा फसवण्याचा प्रकार आहे आणि त्यातल्या त्यात नातेवाईक कोण आणि कोणी म्हणजे एखाद्याने जर त्यांच्या नातेवाईकांनी प्रमाणपत्र दिलं की मी माझे नातेवाईक कुठे आहे त्यालाही देऊन टाका हा झेहार जो काढलाय हा इतका वाईट आहे काय स्थानिक चौकशी अहवाल यामध्ये अर्जदार पोरोजाचा वास्तवाचा बाबत खालीलपैकी कागदपत्रे जोडल्या कुठलाही चालतो शाळेचा दाखला नोंदणीकृत असतं वीज बिल ग्रामपंचायत दाखले आणि महसूल ग्रामपंचायत दाखला त्यांनी द्यायचा ग्रामसेवकांनी महसूली दसनपत यांनी द्यायचा आणि शेवट्याचा न्यायमूर्ती संदीप शिंदे खर समितीने ठरवून दिलेले दस्त आता ते बोगसच आहे ठराव त्यांच्यासाठीच केलेली ही समिती आहे मराठा सिंधू शिंदे निवृत्त आहे शिंदे मराठाच होते कोणाच्या बदल देतील आणि त्यानंतर कुणबी मराठा कुणवी कुणवी मराठा जात प्रमाणपत्र काढण्यासाठी चौकशीसाठी जोडलेली सर्वसाधारण कागदपत्रे होते काय म्हटलंय अर्जदाराच्या कुटुंबात दातेवाईकात मराठा कुणबी कुणबी मराठा मिळालेल्या सर्वामध्ये एक जर कोणीतरी काढला असेल म्हणजे उदाहरणार्थ पोरीनं लग्न तिकडे पुण्यात झालं असेल मराठा समाजाच्या मना आणि ह्या प्रमाणपत्राच्या पोरीचं जर कास्ट कुणबी आहे तर त्याचा संपूर्ण गोतावळा सर्व सर्व हे कुंबी होते हा हा त्याचा अर्थ आहे अर्जदारांचे यांचे वडील आजोबा सक्चे भाऊ सक्की बहीण काका काकी आत्या शाळा सोडल्याचा दाखला वैद्यता प्रमाणपत्राची साक्षात आता सांगा मला विवाहित स्त्रीसाठी स्वतःचा शालेय दाखला हे या वंशावळाचा प्रमाणपत्र पाहिजे आता वंशावळ म्हणजे काय हे खरं म्हणजे प्रमाणपत्र कास्ट सर्टिफिक सर्टिफिकेट हे पितृपक्षाकडे हे वंशावळ पाहिजे पुरीच जेवढी वंशावळ आहे त्यांची मग काय वाटतंय अर्जदार याची सामाजिक पार्श्वभूमी कशी तपासायची बघा त्यांच्या कुळातील आता कुड केवढा भारी असेल माझा कुड एवढा मोठा भारी पत्र, पत्र आहे की कितीतरी तो किस्त पसरलेला आहे त्या कुळातील व्यक्तींना कुणी प्रमाणपत्र मिळाले आहे काय असे करतो म्हणजे हे कसं सांगायचं त्याची सामाजिक पार्श्वभूमी कशी शोधायची नातेवाईकांनी प्रमाणपत्र दिले आहे काय तरी पात्र नाही नातेवाईक नातेवाईकाचं डेफिनेशन नाही जातीबद्दल पुरावा नसल्यास त्याबाबत प्रति प्रतिज्ञापत्र दिले आहे काय ते पण लिहून टाकलं कुणबी किंवा संबंधित सण उत्सव उदाहरणार्थ बैल पोळा वगैरे साजरे होतात का ज्याच्याकडे बैल त्याचा पोळा साजरा होतो तेही धरून टाकलं त्याच्याही पलीकडे पूर्वजाचा पेराव धोतर फटका लुगळा साडी आपला लुगळा चोरी अशा प्रकारचा होता आता काय आमचे आजोबा काय मध्ये होते पूर्वज सगळ्यांचे फटकात घालत होते सगळ्यांची आजी त्या काळामध्ये पूर्वज लुगडत घालत होती असा विश्रम तिचा जेळा काढला गेला याच्यातून पुढचं पुन्हा सांगतो अर्जदाराच्या कुटुंबातील व्यक्तीचे कुंभी प्राणपत्र प्राप्त असलेल्या कुटुंबातील रोटी बेटी व्यवहार झाला आता इकडचा जर पुण्याने एखाद्या मराठा पूर्वी तिकडे दिली आमच्या विदर्भातल्या तर पुरा मराठाकडे त्याच्याजवळचा रोटी बेटी व्यवहार झाला कुणी करतात हे असं जिहार काढून मराठा समाजाच्या एका दबावापोटी त्या जरावेळीच्या दबावापोटी आम्हाला उद्ध्वस्त करायला सरकार निघालं त्यामुळे दहा ऑक्टोबरचा जिहार निघणार दहा ऑक्टोबरचा मोर्चा निघणार दोन सप्टेंबरचा जिहार रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू ही आमची भूमिका ठरलेली आहे हे अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे एक आठवड्याची पूर हो परिस्थितीवर येतात ना पूरामध्ये येऊन लोक गेले असते पूर नाही आता आले तर आले स्वागत आहे काहीतरी देऊन जा जाऊ तोंड बघून जाऊ नका आले आणि गेले हातालून अशी परिस्थिती होता कामा नाही महाराष्ट्रात जर मुख्यमंत्री अमित शहा येत आहेत मला वाटतं की उद्या आठ तारखेला पंतप्रधान येत आहे महाराष्ट्राला संकटात सापडलेल्या महाराष्ट्राला भरभरून देऊन जा किमान पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्याला मदत करून जा आले विमानतळाचं उद्घाटन करून जाल आणि कुठेतरी भेट देऊन जाल कुठल्या आमदाराच्या कार्यक्रमाचं उद्घाटन कर, कारखान्याचं करून जाल त्यामुळे शेतकऱ्यांना यातून दिलासा मिळणार नाही ना ना शेतकऱ्याच्या संकटामध्ये सरकार म्हणून उभं राहण्याचं दायित्व हे निवडायला पाहिजे आणि ती अपेक्षा आमची आहे त्यांच्या माग लागणार आहे तीस ते पंच्यानव पैसे पर्यंत बिल महाग तर मेज बिल ऑलरेडी तो स्मार्ट मीटर लोकांचा लोकांना तर फुल भरूनच तो स्मार्ट मीटर म्हणजे आता ज्यांना दोन हजार रुपयाचा बिल येत होता त्याला बारा हजार रुपये चवी देतात आठ हजाराचा बिल येत तो स्मार्ट मीटर म्हणजे तुम्ही मेहनत करा आणि अदानीच्या त्या स्मार्ट मीटर मध्ये पैसे भरा अदानीचा मीटर लावला गेला हे बारा हजार पंधरा हजार कोटीच काम त्या अदानीला दिलं गेलं आणि वीज बिल पुन्हा जर नवोद पैसे वाढत असतील तर पहिले संकटात माणसं आहेत म्हणजे मध्यम लुटण्याचं काम त्या ठिकाणी चालेल त्याची काळजी करायची नाही आणि नवोद पैसे जर युनिटच्या मागे वाढले तो पै तो माणूस किती तो वीज घेऊ शकेल का आणि तो आपल्या घरामध्ये लाईट लावू शकेल का मानसिकता नाही बिलचा ज्या प्रचंड प्रमाणात वाढला आहे हे इलेक्ट्रिक बिलचा बिलाची होळी करून महाराष्ट्रामध्ये याचा विरोध या केला पाहिजे आणि मी आमच्या सगळ्या काँग्रेसच्याही ने नेत्यांना सांगतोय की तालुका तालुका स्तरावर या पैसे नव्वद पैसे वाढवण्याचा निर्णय झाला असेल तर या वीज बिलाची होळी प्रत्येक तालुक्याच्या निषेध की बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस में क्या राय रखी आपने कितने लोगों को ओबीसी का प्रमाणपत्र है दो सप्टेंबर के जी के आधार पर अभी तो दो सप्टेंबर थी मुख्यमंत्री ने तो दो सितंबर में जिया रद्द करने की हमारी मांग को लेकर खुला हमने अपना पक्ष रखा उन्होंने और हमने उनको समझा के बताया हमारे साथ कुछ एडवोकेट भी थे लायर भी थे तद्दे लोग भी थे उनको भी हमने इस मीटिंग में बुलाया था सबने एक ही राय रखी दो तो सितंबर का जहाद रद्द हो मगर सरकार ने हमें थोड़ा समझाने की कोशिश की थी इससे कोई तो फायदा नुकसान नहीं होगा वगैरह पर सबका कहना था कि इससे नुकसान हो रहा है अब सरकार तो पीछे नहीं हो सकती गलती तो कर लिया है देखकर और जो उसके बारे में स्थानीय चौकसी अहवाल के लिए वो पात्र करने के लिए उसको सर्टिफिकेट देने के लिए जो प्लेटफॉर्म बनाया है। और जिस तरह की माहिती उन्होंने उसमें कलेक्ट करने के लिए बोला है, उससे तो क्लियर कट ऑल मराठा ये ओबीसी में आ जाएंगे कोई भी बाहर बचेगा नहीं और इस स्थिति में बहुत बड़ा नुकसान ओबीसी समाज का होगा ये कहीं नहीं दिखेगा ना ग्राम पंचायत में दिखेगा जिला परिषद में दिखेगा लस, लोकल बॉडीज में दिखेगा नहीं नौकरी में दिखेगा और एजुकेशन में भी इसका बहुत बड़ा असर होने वाला है हर कोई जगह मराठा समाज ले जाएगा और जो गरीब लोग है छोटा समाज के लोग है पूरी तरह बर्बाद हो जाएंगे पूरी तरह रस्ते पर आ जाएंगे यानी इस तरह का एक आदमी कहता है और इस तरह का जिया आर निकालकर पूरे ओबीसी को नुकसान पहुंचाना किस तरह की नीति है क्या चाहते हैं जरा कि बहत्तर जाति को खत्म करना चाहता है तो उनके हाथ में एक फोर्टी सेवन दे दो सबको खत्म कर दो बोलो और बुलाओ बोलना हमको या तो समुन्द्र में जाके पूरे समाज को बोल दो हमको जाके खड्डे में जाके डाल दे इस तरह की दादागिरी करके अगर कोई बोला जी आर गलत है तो उनको मिटा दो उनको खत्म कर दो इस तरह की भाषा करता है वो यानी हमारे ऊपर कल तुम ज्यादा होगा तो पहले जरांगे को अरेस्ट करना चाहिए इस तरह से गलती अरे अरे गंदी गालियां देते हम हमारी समाज की बात कर करें तुम तुम्हारे समाज की बात किया तो हमने भी हमारी समाज की बात की हम मराठा समाज को देने के लिए गरीब समाज को देने के लिए विरोध भी नहीं है उनको दो से दो है ना कहा दस परसेंट की व्यवस्था की गई है तुम आपके लिए नौकरी में जो गरीब बच्चे हैं उनको वहां पे नौकरी मिलेगी विदर्भ में जितने भी अभी लोग आ रहे हैं कृषि सहायक से लेकर तो ग्राम सेवक से लेकर तो तलाटी से लेकर सब कुछ कोई भी ओबीसी यहां को लोग नौकरी नहीं लग रही तो चाहते क्या है हम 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 बर्बाद हो जाए हम नंगे भूखे रस्ते पर घूमे ये चाहते हैं क्या है लोग इसलिए हमारी बात भी कि दो सप्टेम्बर का जे रद्द करो और जो बोगस प्रमाण पत्र दिया गया है सबके सब कैंसिल सब करो ये हमारी मांग थी इसके साथ में पिछले 2015 से जितने भी कुंडी प्रमाण पत्र देकर ओबीसी करण किया है हमारा उसके ऊपर एक व्हाइट पेपर निकालो ये हमारी मांग आज अच्छा अमित शाह का महाराष्ट्र तो दौरा है देखो अमित शाह जी का दौरा है तो कुछ देखकर जाए खाली हाथ उद्घाटन करके कोई कारखाने का बीत काट कर नहीं जाए नहीं तो यहाँ का किसान उनको माफ कभी नहीं करेगा बहुत बर्बाद हो चुका है पंजाब को तुरंत दौड़ दे महाराष्ट्र के साथ में क्यों ऐसा व्यवहार होता है आप आ रहे छोड़ेगा की, की तो आप तो का आप तो नहीं आपको किसान आपके अपनी जगह दिखाएगा देना है प्राइम मिनिस्टर भी आ रहे हैं आठ तारीख को और अमित शाह भी आवे दोनों का हमारा आह्वान है कि आप पचास हजार की मदद की घोषणा करके जाए और किसानों को मदद और किसानों को थोड़ा इस राहत संकट में तकलीफ में कुछ राहत देने का काम करें यह हमारी मांग है